तिकडे जमिनीच्या वादावरून गिरीश महाजन आणि एकनाथ खडसे यांच्यात पुन्हा जुंपली आहे. राष्ट्रीय महामार्गात एकनाथ खडसेंची जमीन भूसंपादित होतीये. त्या जमिनीला भाव वाढवून द्यावा अशी मागणी एकनाथ खडसेंनी विधान परिषदेत मांडली. तर वर्षभरापूर्वी खडसेंनी खरेदी केलेल्या जमिनीला भाव वाढवून देण्याची मागणी खडसेंनी केली. त्याशिवाय विधान परिषदेत एकनाथ खडसेंचा दुसरा प्रश्न कुठलाही दिसला नाही असं महाजन म्हणाले होते. तर गिरीश महाजनांच्या वडिलांचा जन्म झाला नसेल तेव्हापासून ही जमीन माझ्याकडे आहे असा टोला खडसेंनी लगावला आहे.
गिरीश महाजनांना कल्पना नसेल की ही जी माझी जमीन आहे ही वडिलोपार्जित आहे. गिरीश महाजनांच्या वडिलांचा जन्म झाला नसेल तेव्हापासूनची ही जमीन माझ्याकडे आहे. माझा संघर्ष हा महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी आहे. मी व्यक्तिगत कारणासाठी संघर्ष कधीही केलेला नाही. उलट गिरीश महाजननी या ठिकाणी जामनेर तालुक्यामध्ये ज्या धरणाचं काम होणार होतं असं माहीत असताना, पाटबंधारे मंत्री असताना त्या ठिकाणी धरणाच्या क्षेत्रातील जमीन विकत घेतली आणि विकत घेऊन त्याच्यावर फळबागा लागल्या लावल्या आणि त्याचं साडेनऊ कोटी रुपये मोबदला त्यांनी उपटला, कारण ही जमीन जाणार आहे म्हणून त्यांनी त्या ठिकाणी जमीन खरेदी केली.
आता त्यांचं काही असेल पर्टिक्युलर तर मला माहीत नाही कोणत्या मंत्र्यांनी त्यांचं काम केलं नाही म्हणून. त्यांचं फक्त एका जरी जमिनीला भाव वाढून द्या, तिकडे हवेमध्ये ॲक्वायर होणाऱ्या जमिनीचा हा त्यांचा प्रश्न आहे, तो विधानसभेत त्यांनी मांडला. तो त्यांचा वैयक्तिक आहे. स्वतः वर्षभरापूर्वी त्यांनी जमीन खरेदी केलेली आहे आणि तिचे भाव वाढून द्या अशी त्यांची मागणी आहे लँड ॲक्विजिशनमध्ये. त्याशिवाय दुसरा प्रश्न तर काही मला दिसत नाही कुठला.